रामदास कदम, मोघम बोलू नका. योगेश कदमांना शस्त्र परवाना देण्यासाठी नेमकी कोणी शिफारस केली होती, नेमकी कोणी आदेश दिलेले होते, हे जरा स्पष्ट बोला ना. ज्याचं नाव घ्यायचं असेल त्याचं स्पष्ट नाव घ्या. उलट आम्हाला तर आता वेगळेच प्रश्न पडलेले आहेत. गृहराज्यमंत्र्यांना जर दुसराच कुणी आदेश देत असेल तर याचा अर्थ तुमचा मुलगा म्हणजे योगेश कदम हा फक्त गुळाचा गणपती म्हणून बसवला होता का? बरं, कोण आदेश दिले त्याचं नाव घेण्याची आत्ताही तुमची हिंमत नाहीये, याचा अर्थ तुमच्याकडे अजिबात तुम्हाला कुठलंही प्रोटेक्शन नाहीये का? तुम्हाला सतत भीती वाटतेय का? मग इतके जर तुम्ही घाबरट आहात आणि तुमच्या पोराला अडचणीत आणण्याचा आदेश देण्या इतपत जी माणसं आहेत त्यांची तुम्ही नावं सुद्धा घेऊ शकत नसाल तर तुम्ही बाळासाहेबांचा विचार आणि तुम्ही बाळासाहेबांचे सैनिक कसे काय म्हणून घेताय? रामदास कदम, जे बोलायचे ते उघडपणे बोला आणि नाव घेऊन बोला. हिंमत असेल तर निश्चितपणे तो माणूस भाजपचा आहे की शिंदेचा आहे की अजून कुणाचा आहे हे तुम्ही नाव घेऊन सांगितलं पाहिजे.
Maharashtra today न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, आपली प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.